प्रदीप चव्हाण कोण आहे का? प्रदीप चव्हाण.
प्रदीप चव्हाण. अरे, प्रदीप चव्हाण कोण आहे? भास्कर गावकर, रमेश मोहिते, पाडकर,
ओके.
कांतीलाल बनसुडे. हे सुनंदा शिर्के कोण आहे का?
सुनंदा शिर्के. काय कसं काय करणार?
ओके.
खंडाळे आहे का कोणी सीताबाई?
ओके.
कुठे आहे? वाटप चालू केलेलं आहे.
ओके. हां सर, वरती वरती घे, वरती घे. हां,
दादांच्या ऑफिसला.
ओके. ओके. ओके, चल.
जे चार आले नाही त्याच्या
नाव आहे लिस्टमध्ये, नाव.
दैवत,
बोला सर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, जिजाई माता रमाई यांना प्रथम नम्र अभिवादन. आजचा जो प्रोग्राम आहे तो आपल्या विजयनगर 98, 99, 100 या वार्डमधील जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आम्ही छत्री वाटपाचा ती छत्री वाटप त्या ठेवलेलं आहे, ठेवले होतं आणि फार मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक इथे जवळजवळ आले होते. बराच वेळ ते त्यांनी ते इथे थांबले होते. त्यांचा मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे त्यांनी आमचे आधारस्तंभ माननीय प्रशांतजी काळे आज ते खूप डेव्हलपिंग होत चालली त्यांची तब्येत आणि मी त्यांना परमेश्वराला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं आणि इथं जिथे आम्ही उभे आहे ती जागा त्यांनी लवकर घ्यावी, म्हणजे आम्हाला कुठंतरी अडकल्यासारखं होतं. त्यामुळं आम्ही त्यांना सगळ्यांना एक प्रशांत साहेबांना लवकर बरं व्हावं एवढी विनंती करतो. माननीय माधुरीताई काळे यांचं आम्हाला आता मार्गदर्शन वेळोवेळी लाभलं जातं. निलेशदादा यांचं मार्गदर्शन लाभलं जातं.
आपले लाडके सगळ्यांचे DCM Eknath Shinde साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता सगळं हे प्रोग्राम करत असतो. मागील आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ 6 ते 7 हजार वह्या मुलांना, 7,000 वह्यांचे वाटप केलं, पेन वाटप, 10वी आणि 12वी या मुलांचा गुणगौरव सोहळा आम्ही चिंचपाडा, विजयनगर या विभागामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक, आमचे विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर साहेब, कदम साहेब, विशाल वाघमारे आपले शाखा प्रमुख, तांबे साहेब शाखा प्रमुख आणि आमचे इतर सहकारी, आमचे उपविभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि जे सगळे कोणी आहेत त्यांनी या सगळ्यांनी ही मेहनत करून इथंपर्यंत हा आम्ही प्रशांत साहेबांच्या मार्गदर्शनानुसार हा आमचा गाडा चालू आहे. आणि असंच आमचं इथून पुढेही आमचं प्रत्येक छोटं मोठं कार्य करत राहील. पुढच्या महिन्यातही गणपती मोठ्या प्रमाणात येत आहेत, त्याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आमचे सगळे सहकारी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणामध्ये एरियामध्ये जेवढं होईल तेवढं आम्ही खारीचा वाटा आम्ही करत असतो.
सर, आतापर्यंत किती नागरिकांना आपण
आम्ही जवळजवळ 250 ते 350 छत्र्या आणल्या होत्या, 350पर्यंत छत्र्या आणल्या होत्या. पूर्णपणे पूर्ण ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आम्ही वाटप केलेल्या आहेत. अजूनही काय आता काय छोटे थोडे राहिले असतील काय, त्यांना परत आम्ही त्यांना देऊ द्या. तो 350 छत्र्यांचं वाटप झालं आम्ही आत्ता केलं मागच्याच आठवड्यात याच जागेवरती. आणि पेन पण 10वी 12वीच्या मुलांना गुणगौरव सोहळा केलेला आहे.